पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरल्यास मागील कराच्या थकबाकीत 50% सवलत मिळणार आहे. ही सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 या कालावधीसाठी आहे. चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या. काय आपल्या घराची थकबाकी खूप वाढली आहे का? चिंता करू नका. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरल्यास मागील कराच्या थकबाकीत 50% सवलत मिळणार आहे. ही सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 या कालावधीसाठी आहे. चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या. काय आपल्या घराची थकबाकी खूप वाढली आहे का?
ही आहे ग्रामपंचायतची सध्या महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, 50% घरपट्टी पाणीपट्टी याबाबत जी सूट आहे त्याबाबतची जाहिरात
चिंता करू नका. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरल्यास मागील कराच्या थकबाकीत 50% सवलत मिळणार आहे. ही सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 या कालावधीसाठी आहे.
भोंग्याची गाडी सध्या मांडवगण फराटामध्ये फिरत आहे.
चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या. काय आपल्या घराची थकबाकी खूप वाढली आहे का? चिंता करू नका. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरल्यास मागील कराच्या थकबाकीत 50% सवलत मिळणार आहे. ही सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 या कालावधीसाठी आहे. चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ.